खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नागाव येथील हनुमान पतसंस्थेची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. नागाव तालुका हातकणंगले येथील श्री हनुमान ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता संस्थेच्या कैलासवासी मारुती देऊ माळी आबा सभागृहात पार पडली. दीप प्रज्वलन संस्थेचे ज्येष्ठ सभासद श्रीनिवास शिरगुप्पे व बाळासो माळी यांनी केलं.
सुरुवातीला गावातील निधन पावलेल्या व्यक्तींना 2 मिनिटे शांत राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन गणपती मारुती माळी हे होते. यावेळी बोलताना त्यांनी संस्थेने 50 कोटीचा टप्पा पार केला, लवकरच 100 कोटीचा टप्पा पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. संस्थेचे डिजिटल ॲप चालू करणार असल्याचे सांगितले. यावर्षी सभासद कर्जदारांचा विमा उतरणार असल्याचे जाहीर केले. डिव्हिडंडमध्ये 1% वाढ जाहीर केली. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण गुंडोपंत जोशी यांनी अहवाल वाचन केले. सभेपुढील 1 ते 10 विषयांचे वाचन केले. सर्व उपस्थित सभासदांनी यावेळी एकमताने मंजुरी दिली. यावेळी 10वीमध्ये क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा, व्यक्तींचा तसेच चालू वर्षी सेवानिवृत्त झालेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन निवास सावंत, नागाव गावचे सुपुत्र नूतन शिक्षणाधिकारी प्रतीक लंबे, माजी लोकनियुक्त सरपंच अरुण माळी, पोलीस पाटील बाबासो पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, नागाव हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक अशोक मुंडे, मुख्य सचिव शशिकांत बिडकर, सर्व शाखांचे पदाधिकारी, कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.